नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गणेशोत्सव विशेष गणरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गालात हसला ग देव गालात हसला ग देव गालात हसला. गालात हसला ग देव गालात हसला ग देव गालात हसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. उंदरावर बैसला गगना उंदरावर बैसला गगना उंदरावर बैसला. उंदरावर बैसला गगना उंदरावर बैसला गगना उंदरावर बैसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गोड मोदक आवडे गणाला गोड मोदक आवडे गणाला आवडे गगनाला. गोड मोदक आवडे गणाला गोड मोदक आवडे गणाला आवडे गगनाला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
चीक मोत्याची माळ देवाला, चीक मोत्याची माळ देवाला, माळ ती देवाला. चीक मोत्याची माळ देवाला, चीक मोत्याची माळ देवाला, माळ ती देवाला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. रत्न जडित मुकुट शोभे, रत्न जडित मुकुट शोभे, शोभे ग माथ्याला. रत्न जडित मुकुट शोभे, रत्न जडित मुकुट शोभे, शोभे ग माथ्याला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. घुंगराचे वाळे गणाला, घुंगराचे वाळे गणाला, वाळे ते गणाला. घुंगराचे वाळे गणाला, घुंगराचे वाळे गणाला, वाळे ते गणाला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला.
धन्यवाद.